मित्रांनो, मी प्राध्यापक हृदय चक्रधर सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित बुद्ध धम्म ग़ज़लायन एपिसोड एकोणपन्नासमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म हा एक महान ग्रंथ लिहिला. त्या ग्रंथाचे मी मराठी गझलेमध्ये रूपांतर करण्याचा एक छोटासा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, ऐका. बुद्ध आणि त्यांचा धम्म, प्रथम खंड, सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले, भाग पाच, बुद्ध आणि त्याचे पूर्वकालीन, उपभाग तीन, ब्राह्मणे. ऐका. वेदमंत्राची रुच्याची ब्राह्मणे आभास आहे. वेदमंत्राची रुच्याची ब्राह्मणे आभास आहे. बुद्ध बुद्धाच्या दिशेने हा खरा इतिहास आहे. वेदमंत्राची रुच्याची ब्राह्मणे आभास आहे. चार वर्णाच्या प्रमाणे चारही सिद्धांत खोटे. चार वर्णाच्या प्रमाणे चारही सिद्धांत खोटे. ब्राह्मणी वादात कैसा मानवाचा रास आहे. वेदमंत्राची रुच्याची ब्राह्मणे आभास आहे. मोक्षप्राप्तीला कशाला यज्ञत्यागाचीच करणी. मोक्षप्राप्तीला कशाला यज्ञत्यागाचीच करणी. मूक प्राण्यांचीच हत्या पाशवी दुर्वास आहे. वेदमंत्राची रुच्याची ब्राह्मणे आभास आहे. शिक्षणाचा हक्क नाही शूद्र नाही अनबळीला. शिक्षणाचा हक्क नाही शूद्र नारी अनबळीला. ब्राह्मणी कपटीपणाचा क्रोध कारावास आहे. वेदमंत्राची रुच्याची ब्राह्मणे आभास आहे. कर्मकांडाच्या रूढींचे जन्मले अवतार कैसे. कर्मकांडाच्या रूढींचे जन्मले अवतार कैसे. मिथ्य नाकारणारा मिथ्य हे नाकारणारा बुद्ध हा विश्वास आहे. वेदमंत्राची रुच्याची ब्राह्मणे आभास आहे. बुद्ध बुद्धाच्या दिशेचा हा खरा इतिहास आहे. मित्रांनो, बुद्ध आणि त्यांचा धम्म यातील भाग तीन, बुद्ध आणि त्यांचे पूर्वकालीन उपभाग ब्राह्मणे या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने फॉरवर्ड करा आणि आपण या व्हिडिओला सबस्क्राईब्स करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं, सुधारणांचं पालन करू. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सर्व आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय संविधान.